तर मित्रांनो, ही ह्या ठिकाणी ससे राहतात, ससे राहतात ह्या ठिकाणी. ती बसायची जागा कोणत्या प्राण्याने केलेली आहे हो का? ही जागा आहे बघा प्राण्यांची बसायची, मला दिसत असेल. गाईचा सांगाडा म्हणजे जो तोंडाचा भाग आहे ना तो आहे हा. तुम्हाला आता असा एक काटा दावणार आहे, तो जगातील सगळ्यात मोठा काटा आहे. तर तुम्ही ती वनस्पती बघा, म्हणजे ते तुम्ही झाड बघा, त्या झाड कसलं आहे आणि त्या झाडाचा काटा केवढा आहे. तुम्ही जर तो काटा बघितला ना तर तुम्ही येडं होऊन जाचाल, असला काटा आहे तो. एकदम मस्त वातावरण आहे. तर मित्रांनो, तर आपण आता आलेलो आहे की जंगलाच्या मध्यभागी चालत चालत, आणि आपण ह्या व्हिडिओमध्ये अजून काय शोधणार आहे बरंच, म्हणजे या ठिकाणी ह्या जंगलात कोणकोणते प्राणी राहतात आणि कसे राहतात, कुठे राहतात. म्हणजे ह्या जंगलात आढळणारे प्राणी म्हणजे हरिण, कोल्ही आणि दुसरं म्हणजे लांडगे, हे एवढेच फक्त ह्या ठिकाणी आढळतात. तर त्यांचं आपल्याला ही पण शोधू आपण, हे पण शोधूया, त्यांची जागा पण शोधूया आणि ते कोणत्या ठिकाणी पाणी प्यायला जातात, त्यांचं पाणवठा कसा आहे, कुठं आहे, तरी पण आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर मित्रांनो, आपण आता मध्यभागी जंगलात आलोय. तर आता माझ्या पाठीमागे दिसत असेल हे जंगल कसं आहे आणि आपण आता पुढचा भाग बघूया. हा जंगलाचा मध्यभाग आहे आणि पलीकडे एवढं जंगल आहे. आणि ते बघा, त्या डोंगराला सुळकीचा डोंगर म्हणलं जातं. म्हणजे तुम्हाला सांगतो, त्या डोंगराची म्हणजे एकदम असं जे उंच जे शिखर आहे ना, म्हणजे ते वरचं जे जो टोक आहे ना, ते एकदम असं म्हणजे गरुडाच्या ह्याच्यासारखे आहे, म्हणजे ते सरळच वर गेले, ते तुम्हाला दिसत असेल. तर आपण त्यासुद्धा डोंगरावर जाणार आहे आणि त्या ठिकाणून कोणकोणती गावे दिसतात ते पण धावणार आहे. म्हणजे ह्या डोंगरावरून आपल्याला त्याच्या आता तुम्ही बघत असाल त्याच्या डाव्या साईडला अकलूज, उजव्या साईडला सांगोला आणि इकडच्या म्हणजे जे आता मी जिथून शूटिंग काढतो त्या बाजूला आटपाडी, म्हणजे असे एक 2-3 तालुके तर सहज दिसतात त्या डोंगरावर. तर आता आपण तिथं जाणारच आहे. त्याच्या आधी काही काही गोष्टीचा शोध घेऊन जाऊया. हे बघा, हा तळ्याचा भाग आहे आणि इथं भरपूर म्हणजे मोठ्या प्रमाणात जर प्राणी वगैरे आढळतात. इथं भरपूर शेळ्याची मेंढरांची शिकार होते बरं का. इथं लांडगं जास्त असल्यामुळे का नाही इथं शिकारीचं प्रमाण जरा जास्तच आहे. दिसत असेल, हे एवढा तळ्याचा भाग आहे बा, इथून चालू होतो. वाऱ्याचं प्रमाण असल्यामुळे आवाज नीट ऐकायला येणारच नाही. तर चला, हा जो इलाका दिसतोय ना एवढा, ह्या इलाक्यामध्ये जास्त प्राणी राहतात.
म्हणजे हा जो इलाका आहे ना प्राणी राहण्याचा इलाका आहे. आणि ते बघा तो सरळ दिसतोय का, हे हा माझं बोट आहे ते पाणवठा आहे. मग त्या ठिकाणी पाणी प्यायला प्राणी येतात. तर चला आपण तिथं जाणारच आहे. ह्या ठिकाणी सिमेंटचं वगैरे शासनानं बांध वगैरे घालून घेतलेला आहे. तर चला आपण आता तिथल्या जाऊया, काय दिसतंय का बघूया. उतरायचं आपल्याला खाली, इथनं उतरून असं इथनं असं वर जायचंय. वर काय दिसतंय का बघायचं, आणि जर दिसत नसेल ना तर पलीकडे जायचं, कारण काय इकडे जाऊन काय उपयोग नाही आपल्याला. जर काय जर एखादा प्राणी वगैरे जर दिसला तर इथंच दिसू शकेल, नाहीतर दिसणार नाही. तर चला तर मित्रांनो आता आपण खाली आलेलो आहे. आणि तर तुम्हाला आता असा एक काटा दावणार आहे, तो जगातील सगळ्यात मोठा काटा आहे. तर तुम्ही ती वनस्पती बघा, म्हणजे ते तुम्ही झाड बघा, त्या झाड कसलं आहे आणि त्या झाडाचा काटा केवढा आहे. तुम्ही जर तो काटा बघितला ना तर तुम्ही येडं होऊन जाचाल, असला काटा आहे तो. तर चला आता तुम्हाला दावतो ती वनस्पती कसली आहे आणि त्या वनस्पतीचा काटा कसला आहे. मला वाटतं तो जर घुसला ना तर कमीत मला वाटतंय ते तुम्हीच अंदाज लावा आता ते काय काय होईल ते आपल्या शरीराबरोबर. तर मित्रांनो आता ही बघा ती वनस्पती. तर मित्रांनो ही वनस्पती आहे ती, हे बघा, हे बघा तिचं काटे बघा, या वनस्पतीचा काटा ही जगातील सगळ्यात मोठा काटा आहे असं मला वैयक्तिक वाटतंय. मी अजून काय बघितलं नाही, पण तरी पण मला वाटतं की हा जगातील सगळ्यात मोठा काटा आहे. हे बघा काटा केवढा आहे. ही कोणती बाबळ म्हणायची हे पण नक्की माहीत नाही, कन्फर्म माहीत नाही. हा बघा काट्याची साईज केवढी आहे. हा बघा, हा बघा, तो पूर्ण काट्याचं झाड आहे. हा जर काटा जर घुसला ना तर मला वाटतं जगायची अपेक्षा सोडून द्यावी, असं आहे तो काटा. हा बघा, इकडून बघा, हा बघा काटा, वेल असेल काटा. इकडे एक वनस्पती आहे ती. हे बघा काटे. नक्कीच ह्याचा उपयोग, ह्या झाडाचा उपयोग कशासाठी तरी होत असणार, पण मला कन्फर्म एवढं ज्ञान नाही की बाबा ह्या झाडाचा उपयोग कशासाठी होतो. पण हां, ह्या झाडाचा उपयोग कशासाठी होतो मला नक्की माहीत आहे. ह्या लिंबाई झाडाचं ते सगळ्यांनाच माहीत आहे. तर चला आता आपण जाऊया. तर ह्याच्या खालनं पण इचू काट्याच भ्यासतंय, हे ह्याच्या खालनं साप वगैरे बसतात.
तर मित्रांनो आता आपण पुढं जाऊया. आता आपल्याला पुढं काय काय होतंय का बघूया. हे बघा, हे झाड बोरीचं झाड आहे. हां, ही जागा गावली बघा. हे बघा, हे तुम्हाला दिसत असेल, हे कुणी उकरलेलं आहे. तर चला आता आपण शोध लावूया या ठिकाणी. हे बघा, आतमध्ये बघा, आतमध्ये बसायची जागा कोणत्या प्राण्याने केलेली आहे. हो का, ही जागा आहे बघा प्राण्यांची बसायची, मला दिसत असेल. हे बघा, ही जागा आहे पूर्णपणे बसायची. ही कदाचित मला वाटतं हरणाची जागा आहे बसायची, कारण का इथं लेंड्या वगैरे पडलेत. बघा, हे लेंड्या दिसत असतं, हे लेंड्या पडलेले. तर हे बघा, ही एक जागा गावली बरोबर फारेस्टाच्या मध्य ठिकाणी, इथं कोणच नाही. हे बघा, संपूर्ण दिसत असेल, इथं मी फक्त एकटाच आहे. या ठिकाणी हरिण बसायची जागा गावली. तर चला आपण पुढं वगैरे काय गावते का बघूया. इकडं पण असणार जागा, तर आपण चला आता इकडे जाऊया. तर मित्रांनो हे बघा, हे पाणी यायचं ठिकाण आहे पावसाळ्याचं. आता उन्हाळा असल्यामुळे का नाही इथं सगळं कोरडं आहे वातावरण. तर असल्या झुडपातनी सश्याचं प्रमाण जास्त असते. ह्या ठिकाणी तुम्हाला सश्याचं घरसुद्धा दावू शकतो मी. सश्याची कोप कशी असते माळरानात, तर कदाचित आपल्याला बघावं लागेल ह्याच्यामध्ये आहे का. कदाचित मला वाटतं आहे ह्यामध्ये, पलीकडून बहुतेक असणार, इकडून नाही. असल्या झुडपामध्ये ना ससा राहत असतात. ओके, तर मित्रांनो आपल्याला त्या प्राण्यांना वगैरे काय हानी पोचवायची म्हणजे जागा वगैरे मोडायची नाही. तर मित्रांनो हे बघा, हे आहे का, इथून सशाचं हे आहे. आणि म्हणजे तुम्हाला जरा थोडं थोडं वगैरे आतमध्ये जरा दिसत असेल, ते सशाचं घर आहे. हे बघा, हे बघा, ही सशाची जागा आहे आणि ह्याच्या आतमध्ये ही सशाची वाट आहे, ह्याच्या आतमध्ये सशाचं घर आहे. तर ह्या ठिकाणी ससे राहतात. तर आता तो नाही आहे. तेव्हा इथून पण सशाची वाट आहे, इथून तिथून. हे बघा अशी सशाची, हे बघा आपल्याला दिसत नाही. हां, हे बघा, ते दिसत असेल पलीकड मोकळी जागा. तर मित्रांनो ही ह्या ठिकाणी ससे राहतात, ससे राहतात ह्या ठिकाणी. हे सशाची निघण्याची वाट आहे. तर चला तर मित्रांनो आता आपण आपल्याला पुढं काय दिसतंय का बघूया.
तर मित्रांनो, आता आपण अशा ठिकाणी आलेलो आहे, ते म्हणजे एकदम खतरनाक वाट आहे आणि या ठिकाणी ना म्हणजे समोरासमोर आमनेसामने ना प्राणी येऊ शकतात. तर आपण अशा ठिकाणी चाललेलो आहे. तर तुम्ही माझ्या पाठीमागे बघत असाल ही ओघळ आहे. पण चला तुम्हाला आता पुढचा भाग दावतो सगळा. तर हे बघा, पाण्याचं ठिकाण आहे आणि याच ठिकाणी प्राण्यांचं प्रमाण जास्त प्रकारे आढळतात. लांडगं वगैरे ना याच ठिकाणी बसतात. तर चला आपल्याला काय बघायला भेटतंय का बघूया पुढं. हे बघा, तर चला तुम्हाला तर घोरपडीचं बीळ दावतो. या ठिकाणी घोरपडी राहतात. हे बघा, हे घोरपडीचं घर ह्याच्या आतमध्ये आहेत. आता सध्या नाहीत, कारण का पावसाळ्यात घोरपडी आढळतात, पाहायला मिळतात. हे बघा प्राण्यांची हाडे या ठिकाणी का नाही शिकारीची जे शिकार होऊन जे प्राणी वगैरे गायी वगैरे मारल्या किंवा एखाद्या दिवशी म्हणजे इथं गायी चरायला सोडून ना तर माणसं निघून जातात. हे बघा कसं दिसतंय गाईचा सांगाडा, म्हणजे जो तोंडाचा भाग आहे ना तो आहे हा. हे बघा, हे कोणतरी लांडग्याने किंवा कुत्र्याने वगैरे ओढून आणलेला असा हा भाग. चला आता आपण पुढे जाऊया. पुढं आपण भरपूर आहे अजून. हे बघा तो डोंगर. चला तर मित्रांनो, आता आपण पाणवट्याच्या जवळ आलेलो आहे आणि डोंगराच्या पण जरा जवळ आलेलो आहे. तर बघूया आता आपण तिथे पाणवठा कसा आहे, तेथील म्हणजे वातावरण कसं आहे, त्या पाणवठ्यात जनावरांना प्यायला पाणी आहे का नाही, त्याचं काय तर आहे. हे बघा, हे पाणवठा पलीकडचा पूर्णपणे कोरडा आहे, पूर्णपणे. इथे पावसाळ्याशिवाय पाणीच नाही. हा बघा पाणवठा, जनावरांना पाणी पिण्यासाठी हा पाणवठा. खडी कशी टाकली. हा बघा तो डोंगर, आपण आलेलो. तर अजून जरी जवळ दिसत असला ना भरपूर लांब आहे तो डोंगर. अजून वर चढायचं म्हणजे एकदम अवघड आहे आता. म्हणजे त्या डोंगरावरून मनानच पाय घसरू लागतात, एवढं म्हणजे ते सरळ आहे. बघा खालचा प्रदेश कसा दिसतोय, संपूर्ण गाव.
मित्रांनो, आता आपण आलेलो आहे वर आणि एवढा इथं गार वार आहे ना की बोलायचं काय कामच नाही. तर आता चढूयात आपण वर. हे बघा, आलो आता एकदाच वर. हे बघा, खालचा प्रदेश कसा दिसतोय, एकदम मस्त. तर चला तुम्हाला खालचा प्रदेश दाखवतो मित्रांनो. हे बघा खालचा प्रदेश. तर आता आपण बसूया 5 मिनिट, नंतर जाऊया. तर मित्रांनो, हे एवढं उंच ठिकाण आहे का नाही की तुम्ही विचारच करू शकत नाही. आणि इथं एवढं गार वारं चालू आहे का नाही, ते म्हणजे एकदम म्हणजे दिवसा आपलं म्हणजे जिवंतपणे जर स्वर्ग बघायचं असेल म्हणतात ना, तसं एकदम म्हणजे इथं फिलिंग वाटते. म्हणजे आता हे जे वातावरण आहे का नाही, हे वातावरण एकदम म्हणजे आभाळ आले आणि आभाळा म्हणजे असं पावसाचं वातावरण आणि एकदम गार वार आहे. आणि मी तर एकदम कंटाळून आलोय. तुम्ही तर बघत असाल व्हिडिओ, जे व्हिडिओमध्ये मी किती चाललोय, तर एकदम म्हणजे असं मनाला मोह लावणार एकदम असं वातावरण आहे.